नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज आपण करणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातली लक्ष्मीची पूजा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकामागे एक सण असे येतच असतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती ही असते आणि लक्ष्मीची पूजाही आपण करत असतो. तर आता पूजा मांडायची तयारी ज्योतीची चाललेली आहे इथं. तर केळे आणलेत, सफरचंद आणलेत आपल्याला पूजेला मांडण्यासाठी. आणि इथं ज्योतीने गावरान तुपाचा एक दिवा आणि तेलाचा एक दिवा करून घेतला आहे. तर त्यासाठी स्पेशल तिने आज सकाळी सकाळी तूप करून घेतलं आहे आणि सर्व काही घेतलं आहे. तर आपण आता मांडणार आहोत पूजा. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीची मांडणी करतो. तर ती मांडणी कशी करायची, मुखवटा कसा लावायचा हे तुम्हाला आज ज्योती दाखवणार आहे एकदम सोप्या अशा पद्धतीने. तर तिने घेतलेला आहे एक चरवी आणि तांब्या आणि त्या चरवीला आणि तांब्याला तिने बांधलेलं आहे अशा पद्धतीने गुलाबी लाल रंगाचं कापड. तर साडीसारखं ते असं घालून घेतलेलं आहे. तर आता पहा तुम्ही ज्योती कशी महालक्ष्मीची मूर्ती किंवा महालक्ष्मीची पूजा मांडते. तर एक चरवी आणि तांब्या घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि आता तिने हळदी कुंकू त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि लक्ष्मीला छान अशी साडी पण नेसून घेतलेली आहे. आपल्याकडं नागिनीचे पानं असले तर नागिनीचे पानं ठेवायचे किंवा आंब्याचे पानं आपण ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने कलश तयार करायचा. आणि 2-3 वर्षापासून मी हा मुखवटा आणलेला आहे माता लक्ष्मीच्या पूजेसाठी. तर हा मुखवटा ज्योतीने लावून घेतलेला आहे नारळाला. तर अशा पद्धतीने हा मुखवटा आपल्याला नारळाला लावून घ्यायचा आहे. तर त्या मुखवट्याला एक रबर आहे, ते रबर लावून घ्यायचं आणि छान असं आता इथून पुढं पहा माता लक्ष्मीचं सजावट ज्योती कशी करते.
तर माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला ज्या ठिकाणी स्थापन करायची आहे तर त्या ठिकाणी तांदळानं असं मंडल काढून घ्यायचं आणि त्यावर हळदी कुंकू वाहून मगच आपल्याला त्यावर लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पाटावर कापड टाकून त्यावर मंडल काढून आणि लक्ष्मीची स्थापना केलेली आहे. तर किती सुंदर अशी दिसते पहा लक्ष्मीची साडी आणि मुखवटा पण खूप सुंदर असा दिसतो, साक्षात लक्ष्मी प्रकटल्यासारखा भास होतो. तर इथं आता ज्योतीने पाटावर पुन्हा दोन तांदळाचे मंडल काढून घेतलेले आहे आणि देवीपुढे ठेवलेला आहे विडा. तर आपण प्रत्येक पूजेसाठी असा विडा ठेवत असतो देवीपुढे. तर इथं आता महालक्ष्मी पुढेही आपल्याला अशा पद्धतीने विडा ठेवायचा आहे आणि एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा, शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर आता इथं दोन्ही बाजूनी दोन दिवे आता ज्योती लावून घेणार आहे. तर सर्व मांडणी झाल्यानंतर आपल्याला सुबकशी रांगोळी लक्ष्मीच्या पुढे काढायची आहे. तर आपल्याला रांगोळीमध्येही पिवळा रंग वापरायचा आहे. तर माता लक्ष्मीला पिवळा आणि लाल रंग खूप प्रिय आहे. तर अशा पद्धतीने ही पूजाची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश, समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी अशा पद्धतीने घट मांडून आपण माता लक्ष्मीच्या रूपाने पूजा केली पाहिजे.
आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. या कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीचे मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. तर आपल्याकडे अशा पद्धतीने देवीचा मुखवटा नसेल तर आपण चौरंगावर महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवून कलश मांडून आणि त्याचीही आपण दर गुरुवारी पूजा करू शकतो. खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ याचा आपण नैवेद्य विधिवत असं दाखवू शकतो. तर इच्छेप्रमाणे शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे आपण दाखवू शकतो. तर आम्ही अशा पद्धतीने ही आज महालक्ष्मीची पूजा मांडून घेतलेली आहे आणि देवीने ज्योतीने कशा पद्धतीने इथं महालक्ष्मीची मूर्ती तयार केलेली आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चारही गुरुवार अशा पद्धतीने आपण करूया माता महालक्ष्मीची पूजा. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.